Surekha kitchen tadkatourमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपला मेनू आहे व्हेज पुलाव. व्हेज पुलाव बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे 2 कप बासमती तांदूळ, 1 कप सोयाबीन. त्याच्यामध्ये पाणी टाकून आपण अर्धा तास भिजत ठेवायचं आहे. तोपर्यंत मी 2 मीडियम आकाराचे कांदे घेऊन उभे कापलेत. ते कापून झाल्यानंतर 2 मीडियम साईजचे टमाटर पण उभ्या आकारानेच कापून घेतलेले आहेत. त्यानंतर 4 मिरची कट करून घेतलेल्या आहेत. गाजर पण गोल आकाराने कट करून घेतलेलं आहे. एक गाजर, एक लसणाचा पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत. 2 बटाटे साल काढून त्याचे 4 काप करून घेतलेले आहेत. अर्धा इंच अद्रकचा तुकडा पण कट करून घेतलेला आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला पुदिना, कोथिंबीर, आलं, लसूण हे हिरवं वाटण करून घ्यायचे. हिरवं वाटण झाल्यानंतर एका कुकरमध्ये तेल गरम करायला ठेवायचे. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये खडे गरम मसाले टाकायचे आहेत आपल्याला. दालचिनी, लवंग, शहाजिरं, तेजपत्ता, मोठी विलायची, छोटी विलायची. हे थोडंसं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. मी कांदा घालून घेतला आहे. कांदा लाल होईपर्यंत मी परतत राहिले. परतून झाल्यानंतर मी 4 हिरव्या मिरच्या ज्या कट केल्या होत्या ते टाकून टमाटर टाकलेला आहे. त्याच्यामध्ये हिरवं वाटण टाकून ते देखील फिरवलेलं आहे. त्याच्यानंतर हळद, धना पावडर, जिरं पावडर, बिर्याणी मसाला हे टाकून सोयाबीनमधून पाणी काढून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मग बटाटा आणि गाजर, सोयाबीन टाकून लाल तिखट, काळं तिखट आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. मी थोडंसं टाकलेलं आहे. ते एकजीव करून त्याच्यामध्ये भिजलेले तांदूळ घालून 2 वाटी तांदळासाठी 2 ग्लास पाणी लागेल आपल्याला, तेही गरम करून टाकायचे. चवीनुसार मीठ घालून कुकरला एक शिट्टी लावून घ्यायची आहे. ती शिट्टी झाल्यानंतर 5 मिनटं आपल्याला कुकर थंड व्हायला ठेवून हा व्हेज पुलाव अशा पद्धतीने तयार होतो. तर तुम्हाला आवडल्यास नक्की बनवून बघा आणि त्याची चव पण मला सांगा. आणि माझी रेसिपी जर आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब.